हॅलो गाईज, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, माझी आजची रेसिपी आहे शेवग्याच्या शेंगाची रसा भाजी. तर आता ही भाजी मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बघूया माझी ही रेसिपी. तर गाईज, आता मी र शेवग्याच्या शेंगाच्या रस रसा भाजी करण्यासाठी मी काय काय घेतलं आहे, हे शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, मोडून घेतल्यात आणि चाळून पण घेतल्यात, बघ बघू शकता तुम्ही. आणि कांदा, खोबरं खोबरं किसून घेतलं आहे मी, शेंगदाणे घेतले थोडे, लसूण आणि हा गरम मसाला, याला गावाला खडा मसाला या असं बोलतात, याच्यामध्ये कोथिंबीर. आता आपण मसाल्यासाठी जे मसाल्यासाठी आपण मसाला बनवणार आहे तो आता आपण भाजून घेऊया कांदा वगैरे ते. पहिले कांदा भाजूया, तेल टाकूया थोडं. तुम्ही खोबरं मी किसून घेतलंय, तुम्ही अशा खापा बारीक चिरून जरी घेतल्या तरी चालेल. मी कांदे दोन कांदे घेतलेत मी. मी हे जे शेंगदाणे घेतलेत हे तुम्ही स्किप करू शकता, पण मी घेतले. शेंगा धुवून घेऊ आपण. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये पण सांगते, तुम्हाला जर माझ्या रेसिपीबद्दल जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, विचारू शकता. कांदा ब्राऊन होऊन द्यायचा आहे, जास्त पण भाजायचा नाही आहे. तर कांदा आपला ब्राऊन झाला आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता या तर या यामध्येच आपण हे शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे, हे खोबरं हेही टाकणार याच्यामध्येच किसून घेतलेलं, आणि लसूण अर्धा ठेवते मी फोडणीसाठी.
आणि हा जो आपण गरम मसाला घेतला आहे, धने जिरे हे सगळे हे याच्यात टाकते. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. जे आपलं खोबरं किसून घेतलं ते जास्त भाजू नाही द्यायचं आहे, कारण की ते किसल्यामुळं पटकन भाजलं जातं, त्यामुळे याला सारखं हलवत राहायचं आहे. गॅस कमी केला आहे मी. तर आपला मसाला भाजला गेला आहे, आता मी काढून घेते. गॅस बंद करते. आता हे जे आपण कांदा खोबरं सगळं भाजून घेतलं आहे, आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहे. शेवगाच्या शेंगा भरपूर लोक आवडीने खातात. ही कोथिंबीर आता हे आपण वाटून घेऊया. तर गाईज, आपला मसाला वाटून झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी ज्या तेल टाकते दोन चमचे. तुम्ही ही भाजी फक्त शेंगदाण्यातही बनवू शकता. जर ज्यांना कांदा खोबरं नसेल नसेल पाहिजे तर नुसतं का शेंगदाणे बारीक वाटून तुम्ही ही भाजी बनवू शकता. मसाला पण टाकते, लसूण टाकते जरा चेचून, थोडं जिरे टाकते.
त्यात मसाला टाकते, हळद अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, तिखट मिरची नाही आहे त्यामध्ये दीड चमचा टाकते. आणि हा थोडा गरम मसाला मी टाकलेला ऑलरेडी, पण ही थोडी पावडर टाकते गरम मसाल्याची. आता हा मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आपण याची एक वाफ काढून घेऊ, म्हणजे चांगलं याला तेल सुटू दे जरासं. हे बघा, बघू शकता साईडने तेल तेल सुटलंय कसं, म्हणजे एकदम तेल सुटेपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचं होतं. आता याच्यामध्ये हे ज्या मी शेंगा, शेवग्याच्या शेंगा टाकते. मीठ टाकायचं राहिलं, चवीपुरते मीठ. शेंगा चांगला मिक्स करून घ्यायच्या. तुम्ही माझी ही पद्धत एकदा नक्की ट्राय करा, मला नक्की आवडेल. हे जे मसाला वाटला होता त्याचं पाणी टाकते धुवून.
बघू शकता किती मस्त दिसते. पण मी पाणी जरा जास्त टाकणार आहे, कारण की आपल्याला शेंगा शिजून द्यायच्यात, त्यामुळे ते आपल्याला पाणी लागेलच. हे बघा, आता मी एवढं पाणी टाकलं आहे, अजून थोडं टाकते. आणि तसं शेंगा पाच दहा मिनिटात शिजतीलच, जास्त वेळ लागत नाही शेंगांना शिजायला. आता आपण पाच दहा मिनटं वाफ काढून घेऊया. तर गाईज, आपले पाच दहा मिनटं झालेले आहेत. बघू शकता किती छान साईडने कलर आला आहे. हे बघा, आणि आपल्या शेंगा पण शिजल्यात, तुम्हाला तेही दाखवते मी. गरम आहे. हे बघा, आपल्या शेंगा शिजल्यात. तर आपलं शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार आहे. तुम्हाला दाखवते वाटीत काढून. बघू शकता. तर गाईज, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.